नवापूर तालुक्यातील नवाली गावात रेशन मिळत नसल्यानं लाभार्थी महिलांनी स्वतःसह तपासणीसाठी आलेल्या पुरवठा अधिकाऱ्याला गावातील सभागृहात कोंडून घेतलं. रेशन दुकानदारानं पूर्ण रेशन देण्याची मागणी करत महिलांनी हे आंदोलन केलंय. नावली येथील शिधापत्रिका धारकांना योग्य प्रमाणात रेशन वाटप होत नसल्याची तक्रार सातत्यानं करण्यात येत होती. यातून महिला आणि पुरुष लाभार्थींनी वेळोवेळी तहसीलदारांकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याची दखल घेत बुधवारी तालुका पुरवठा अधिकारी दिलीप पाडवी हे लाभार्थींच्या रेशन कार्डची तपासणी करण्यासाठी नवाली येथे गेले होते. या ठिकाणी गावातील सभागृहात प्रत्येक लाभार्थ्यांची तपासणी करत असताना शिधापत्रिकाधारक महिलांकडून त्यांना प्रश्न विचारण्यात येत होते, परंतु पुरवठा अधिकारी पाडवी यांच्याकडून समाधानकारक उत्तरे मिळत नव्हती. संबंधित रेशन दुकानदाराला सभागृहात बोलवण्याची मागणी महिलांची होती, परंतु रेशन दुकानदार हजर झाला नव्हता. म्हणून यातून संतप्त झालेल्या महिलांनी स्वतःसह पुरवठा अधिकाऱ्याला सभागृहात कोंडून घेतलं. या प्रकारानंतर भांबावलेल्या प्रशासनानं महिलांची समजूत काढल्यानंतर तब्बल 3 तासांनंतर पुरवठा निरीक्षक दिलीप पाडवी यांना सभागृहाबाहेर काढण्यात आलंय. नवापूर प्रतिनिधी सईद नबा कुरेशी.